S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या महाडा कॉलनी परिसरात बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सविस्तर वृत्त असे, चुंचाळे परिसरातील रिगालिया स्वामी संकुल या रहिवासी भागात दिनांक दहा सप्टेंबर रोजी पाच ते सहा वाजेच्या सुमारास दोन बिबटे मुक्त संचार करताना कॅमेऱ्यात कैद झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की रिगालिया बिल्डिंग परिसरातील स्वामी संकुलच्या पाठीमागे तिरटशेत परिसरातील नागरेमळा या ठिकाणी दोन बिबटे आढळल्याने स्वामी संकुल रिगालिया परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत नागरिकांनी वन विभागाला माहिती दिल्याचे देखील समजते आहे. तसेच वन विभागाची टीम या परिसरात येऊन बिबट्यांचा शोध घेत असल्याचे कळत आहे. दरम्यान या परिसरातील बिबट्यांचा वावर हा राजरोसपणे वाढला आहे. याबाबत बोलताना अधिक माहिती देत सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
हा जो परिसर आहे, बाजूला पांजरपोळ आहे, बाजूला तिरट शेतचे ग्रामीण भाग आहे. हे जे सगळा भाग आहे हा निसर्गाचाच आहे, त्यांच्यासाठीच आहे. परंतु याच्या मागं जे मोकाट कुत्रे महानगरपालिका पकडून नेती, हे कुठल्या तरी वरच्या परिसरात सोडती आणि त्या भक्ष्याच्या दृष्टीने त्यांना खाण्यासाठी काही मिळेल या दृष्टीने हे जे ज जंगली प्राणी हे सगळे या रहिवासी परिसराकडे कूच करताना आढळत आहे. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे की या ठिकाणी हा सगळा रहिवासी परिसर आहे आणि हजारो या ठिकाणी लोक वास्तव्यास आहे. तर लहान मुले खेळत असता भरपूर सगळेच लोक शक्यतो कामगार वर्ग दिवसभर कामावर असतो, काही सेकंड करून येत असता, तर यापासून स मनुष्य प्राण्यांसाठी एक धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. वन विभागाने त्वरित त्याकडे लक्ष देऊन पिंजरा लावावा किंवा त्याच्यावरती काही अजून काही उपाययोजना असतील त्यांच्याकडं तर त्या त्वरित करावा, जेणेकरून कुठलीही मानवास त्यापासून हानी पोहोचणार नाही याची वन विभागाने काळजी घ्यावी.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.